मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं प्रथम स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन दिसते ती पण दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. तर आज आपण अंगापूर या मैदानात आलेलो आहे. अंगापुर केसरी मैदानात कोणकोणती बैल दाखल झाले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, टायगर पण मैदानात दाखल झालाय. अं, कुठलं गाव हो दादा तुमचं?
जाधववाडी.
जाधववाडी.
वाटर.
आज कुणासोबत टायगरचं नियोजन केलंय?
आज कोणासोबत? निबूतचा बैल घातलाय सरांचा.
होय सरांचा.
सरांचा बनसोडे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वाटर स्टेशन जाधववाडीचा काजू पण मैदान दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केलंय काजूचं? पैरा कुठ?
तेज तीनशे दोन.
होय, शुभेच्छा. ते बाह्या पण आलाय बार. मित्रांनो, शिवणीकरांचा माणिक पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केलंय?
देवासोबत बावधनच्या.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
मित्रांनो, कनेर कामटीकरांचा हिंद केसरी चॉकलेट पण मैदानात झालाय. पुसेगावात हिंद केसरी झालाय चॉकलेट. आज नियोजन कोणासोबत केलंय त्याचं?
हा, हीच गाडी पुसेगावात राहील.
होय, मग आज चांगली गाडी आहे म्हणजे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पाटकळकरांचा पतंग पण मैदानात दाखल झालेला आहे. आज अं, हरण्यासोबत नियोजन केलंय ना?
हो हो हो, चांगला बैल.
है ना? हा चांगला पायरा आहे हा. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मोरदरीकरांचा हरण्या पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केलंय त्याचं?
पाटकळ पतंग.
हा, पाटकळच्या पतंग सोबत आज तो पाहणार आहे.
पाटकळचा पतंग.
सुंदर पायरा आहे आज. दादा, कुठल्या गावानं आलाय?
आम्ही आणेवाडीत आलो.
आणेवाडी.
आणेवाडी मराठी.
होय, आणेवाडी मरड. अं, काय नाव आहे बैलाचं?
बैलाचं नाव आहे हा लक्ष ग्रुप करंजकोपकरांचा, मरडेकरांचा बांड्या बैल आहे.
हा, होय,
हा, दोन्ही खांदी पब्लिकने पळतो.
आज कोणासोबत नियोजन केले होते त्याचं?
आज जॉन्ट्या पन्नास पन्नास भर नियोजन आहे.
आयला मग जोरात नियोजन आहे आता.
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, संगम माऊलीकरांचा गुरु पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केले होते त्याचं?
नियोजन ते दुसरा बैल आहे बाहेरचा.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म. हो हो.
मित्रांनो, राहुल ड्रायव्हर मर्डेकरांचा सागर पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केलंय?
आज चंचलीतलं कोणता बरं.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सगळ्यांचं आता आकर्षण असणारा आणि सगळ्यांचं लक्ष असणारा हिंद केसरी रोमन पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत पायरा आहे त्याचा?
तीच गाडी चतुरंग.
तीच गाडी ना? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, खर्शी बारामतीकरांचा देवा पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत बाह्या नियोजन आहे?
आज मायाडीचा चंदर.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सगळ्यांचा लाडका बकासूर पण मैदानात दाखल झालेला आहे. आज बकासूरचा पायरा सातारा एक्सप्रेस बलमा सोबत आहे. मित्रांनो, नागेवाडीकरांचा नंद्या पण मैदानात दाखल झालाय. आज बाह्या कोणासोबत आहे पायरा त्याचा? पप्पानी केलाय?
हा.
पप्पानी पायरा केलाय.
नाही हो.
शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो, देगावकरांचा संग्राम पण मैदानात दाखल झालाय.
सम्राट.
आज अं, कुणासोबत नियोजन केलंय त्याचं?
सम्रा संग्राम आणि अ, सोन्या पवारवाड्याचा.
होय.
ही गाडी गाडी पळणार, आमिर पळलेली गाडी पळणार आहे.
दुसरी कुठली बैल आणली ती का?
परत सम्राट आणि प्रताप तात्यांचा.
सम्राट पण मैदानात दाखल झालाय. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, खोजेवाडीकरांचा लक्ष पण मैदानात दाखल झाले. आज कुणासोबत नियोजन केलंय?
शुभम कोणासोबत नाही? अं, प्रश अं, शंकर आहे.
शंकर आहे होय. चिंचनेरचा प्रशांत ड्रायव्हरांनी नियोजन केलंय काय? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बाबा निकम कोडोलीकरांचा वसंतराव पण मैदानात दाखल झालाय. आज कुणासोबत नियोजन केले हो त्याचं?
आज बारामतीच्या सरपंच अं, सरपंच आहे त्यांच्या बैलावर नियोजन केलं.
होय.
चोराडात गाडी राहिलेली ती.
होय, चांगलं नियोजन केलंय मग आज हा.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
गेल्या वर्षी राहिलेला बैल.
हा, कुठल्या फायनलला?
त्याच अं, पुसेगावच्या सोन्यावर.
त्याच फायनलला. होय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, दोन नंबर केले. हो हो.
मित्रांनो, जॉन्ट्या पन्नास पन्नास पण मैदानात दाखल झालेला आहे. आज अं, कसं आहे मैदान, कसं आहे? चांगलं आहे ना मैदान?
हाय हाय.
हा, शुभेच्छा तुम्हाला. दादा, कुठल्या गावाहून आलाय? बिदाल. काय नाव आहे बैलाच आपल्या? लक्षा. आज कोणासोबत नियोजन? मुंबईवाल्यांचं आहे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चंचळीकरांचा नखऱ्या पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केले होते त्याचं?
राहुल ड्रायव्हर मर्डेकरांचा हा बैल आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा पण अंगापूर मैदानात दाखल झालेला आहे. आज कसं नियोजन केले हो बलमाचं?
बलमाचं नियोजन बकासूर सोबत आहे.
बकासूर सोबत आहे. मायला आज गाडी म्हणजे डोळ्याचं पारण्या फेडणारीच गाडी पाहणार आहे. पब्लिकचं लक्ष राहणार. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शेंद्रेकरांचा बलमा पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केले हो दादा?
नियोजन आमच्या जोडीदाराने.
जोडीदारांनी केले हा, म्हणजे दडून आज नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, घरणीकरांचा माहिती पण मैदानात दाखल झालेला आहे.
मामालाच माहित.
आज अं, कसं नियोजन केलंय?
आहे नियोजन तर आता बघूया, अं, मामालाच माहित आहे ते.
होय, मामाने केलाय होय पायरा. ही गँग सगळी घेऊन आलाय होय. मैदान चांगलं आहे ना?
मैदान चांगलं आहे.
Thank you, धन्यवाद. मित्रांनो, सोनगावकरांचा रामा पण मैदानात दाखल झालाय. आज अं, कसं मैदान आहे हो?
मैदान चांगलं आहे की अंगापूरचं, पारंपरिक नामांकित मैदान आहे.
चा- चांगलं आहे ना? हम्म, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
फलटण तिरकवाडीकरांचा लक्ष पण मैदानात दाखल झालाय. आणि ह्याचं काय नाव आहे हो?
हरण्या.
हरण्या पण मैदानात दाखल. आज कोणासोबत नियोजन केलंय?
हरण्या
होय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कामेरीकरांचा नखऱ्या पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणासोबत नियोजन केले होते त्याचं? हा, वरण्याचा रुबाब, म्हणजे ह्या रुबाब सोबत नियोजन केले होय?
वरण्याचा रोबोट.
वर्णेकरांचा रुबाब सोबत आज ही पाहणार आहे गाडी. शुभेच्छा तुम्हाला. भया, काय नाव आहे बैलाचं?
रायगावकरांचा पेढा.
होय, आणि त्याचं?
त्याचा मल्हार.
मल्हार.
सागर शिवणकर.
होय, आज कसं आहे मैदान?
आज मैदान खूपच छान आहे.
हम्म, चांगलं आहे ना?
हा.
शुभेच्छा तुम्हाला.